तालुक्यावर बोर्ड दिलेला आहे, तुम्ही पण या. काँग्रेस पक्षाचा सामूहिक सत्कार होत आहे. सर्व मुखेड प्रेमींचा, मुखेडच्या आणि देगलूरच्या सर्व काँग्रेस जनांतर्फे सर्व.
नंदाताई देशमुख, शहर अध्यक्ष फिरदोस मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले विष्णू पाटील, आमचे या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले दिलीप पाटील बेटमोगरेकर, सर्व इच्छुक उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे भाऊ आणि गुरुजन वर्ग, सर्वांचं माफी मागतो. या ठिकाणी कोणाचंही नाव घेणं शक्य नाही आणि बंडू पाटील यांना नायगावला कार्यक्रम असल्यामुळं त्यांना समोर जायचं आहे, त्यासाठी मी थोडक्यात बोलणार आहे. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश मुखेड मतदारसंघातील देगलूर शहरामध्ये आणि देगलूर तालुक्यामध्ये जेवढे या ठिकाणी मतदार या ठिकाणी राहतात त्या मतदारांना मी हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपले भावी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काही अडचण असेल, रात्री बारा वाजता सुद्धा अडचण असेल तर मी आपल्याला सर्वांना ग्रुप ऍडमिट झालेला आहे आणि सर्वांना मी जेवढे आपले मुखेडचे आलेले आहे सर्वांना मी मेसेज सुद्धा पाठवले आहे आणि कोणाला सगळ्यांकडे माझे मोबाईल नंबर आहे. कोणतंही अडचण असेल, रात्री बारा वाजता अडचण असेल तर तुमच्यासाठी मी खंबीरपणे उभं टाकणार आहे. आणि या ठिकाणी उद्देश आपला हेच आहे की उद्या येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा असेल तर आपल्या या ठिकाणी मतदान असेल तर आपल्या या ठिकाणी आपले मित्र बांधव पाहुणे या ठिकाणी आपले बरेचसे काही या ठिकाणी आहेत. आपल्याला या ठिकाणी सुद्धा उद्या नगरपालिका आहे, उद्या जिल्हा परिषद आहे, यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आम्हाला सर्वात जास्त मदत करणार, यासाठी सुद्धा आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुम्ही कधीही हात मारू शकता. कोरोना काळासारखामध्ये आपले जेवढे खानापूरचे तिथे त्या ठिकाणी राहिलेले आहेत, बरेच कोरोना काळामध्ये या ठिकाणी ग्रामीणचे जेव्हा या ठिकाणी ऍडमिट होते तेव्हा सुद्धा प्रत्येक माणसाला भेटण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे.
या ठिकाणी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की यावेळेस आपल्याला हनुमंतराव पाटील बेलपुरकर साहेबांना यांना आमदार करायचा आहे. सर्वजण आपण ठरवूया. या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत आपण या ठिकाणी सर्व की बाबा आपण सर्वजण दहा दहा घरं या ठिकाणी आपण वाटून घ्यायचं आहे. दहा दहा घर जर वाटून घेतले आपण, त्या दहा घरांनी दुसरं दहा घर वाटून घ्यायचे काही माणसाने. जर मी स्वतः आमदार आहे म्हणून जर आपण काम केलं तर सर्व सत्तर ते ऐंशी हजार मतांना आमचे हनुमंतराव पाटील बेलपुरकर साहेब निवडून येतील. आज आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेलपुरकर साहेब आपल्याला सर्वांना संवाद साधण्यासाठी, आपल्याला सर्वांना विचारून या ठिकाणी मी उमेदवार भरू का यासाठी मला पहिल्यांदा या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे की आपण सर्वांनी ठरवून आपण जर सर्वजण म्हटले तरच तरी आपण भरणार आहोत. आणि या ठिकाणी सर्वजण हात वर करा की आपण सर्वजण खंबीरपणे या ठिकाणी उभे राहू. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. या ठिकाणी बरेच वेळ झालेला आहे, बरेच वेळ बंडू पाटला सुद्धा जायचा आहे. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.